चांदवड ला शारदीय नवरात्र उत्सवाला उद्यापासून सुरुवात, तर भाऊ फाउंडेशन यांचे मोलाचे सहकार्य. चांदवडमध्ये शारदीय नवरात्र उत्सवाला उद्यापासून सुरुवात. चांदवड, तालुका नाशिक येथे भक्तिमय वातावरणात शारदीय नवरात्र उत्सवाला उद्यापासून प्रारंभ होत आहे. गावभर देवीच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू असून मंडळाने आकर्षक सजावट, भव्य देखावे आणि विविध धार्मिक कार्यक्रमाची आखणी केली आहे. या नवरात्र महोत्सवाच्या आयोजनासाठी भाऊ फाउंडेशन यांनी मोलाचे सहकार्य दिले असून सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक उपक्रमांमधून उत्सव अधिक भक्तिमय आणि उत्साहवर्धक होणार आहे.
या चांदवडच्या रेणुका माता मंदिरामध्ये उद्यापासनं नवरात्र उत्सवाला सुरुवात आहे. सकाळी चार वाजता चार वाजता महाअभिषेकाला सुरुवात होऊन तदनंतर घटस्थापना माननीय तहसीलदार साहेब यांच्या शुभ हस्ते होईल. नंतर दुपारची मध्यान्ह आरती होईल आणि नंतर संध्याकाळी या ठिकाणचे न्यायाधीश श्री छल्लानी साहेब व शृंगारपुरे मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी महाआरती होईल आणि नवरात्र उत्सवाला खऱ्या अर्थाने सुरुवात होईल. नवरात्र उत्सवामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी भाऊ चौधरी फाउंडेशनतर्फे या ठिकाणी दहाही दिवस फराळाचा वाटप कार्यक्रम होणार आहे. तदनंतर त्यांनी त्या ठिकाणी पंधरा हजार स्क्वेअर फुटाचा वॉटरप्रूफ ड्रोन मंडप जो दिलेला आहे की जेणेकरून भाविकांना सुलभ या ठिकाणी दर्शन करता येईल आणि म्हणून झटपट आपण भाविकांना दर्शनाची सोय आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. त्याचप्रमाणे येणाऱ्या भाविकांसाठी सुखसुविधासाठी, त्यांच्या सुरक्षिततेसाठी पोलिसांचा बंदोबस्त मोठ्या प्रमाणात राहणार आहे.